जय सियाराम मंडळी. मंडळी, मी तुम्हाला नेहमीच सांगते, मी यूट्यूब चॅनल कशाकरता चालू केलं आहे त्याचं कारण आज तुम्हाला सांगते. कारण नेहमीच प्रश्न पडतो आणि काही जण बाकी चॅनल चालू करणाऱ्यांसारखं मलाही उद्या उठून चुकीचे प्रश्न विचारू नये, त्याकरता मला आज कारण सांगणं खूप गरजेचं होतं. आणि मी आज एका दिवसाचं पारायण लावलं हे बघा, एका दिवसाचं लीलामृताचं पारायण लावलं आहे. गुरुवार आहे, श्रावणातील गुरुवार आहे आणि त्याशिवाय गुरुपुष्पामृत योग आहे. ह्या सगळ्यात चांगल्या मुहूर्तावरती म्हटलं की माझ्या यूट्यूब चालू करण्याच्या पाठीमागचं कारणही तुम्हाला आज कळू देत म्हणून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. म्हणून आज स्पेशल व्हिडिओ बनवला आहे त्याच्याकरता की मी यूट्यूब का चालू केलं. मी हे यूट्यूब चॅनल आज तीन वर्षापूर्वीच केलेलं आहे. माझा एक दीड मिनटाचा व्हिडिओ सगळ्यात पहिला आहे, तुम्ही पाहू शकता. गुढीपाडवा होता, शुभ मुहूर्तावरती मी हे चॅनल चालू केलं होतं दोन हजार बावीसमध्ये, बावीस तेवीस हां बावीसमध्ये हे चालू केलेलं. पाडव्याच्या मुहूर्तावरती हे चॅनल चालू केलेलं की प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की दानधर्म करावा, पण काय होतं परिस्थितीमुळे, काही किंवा घरातल्या अडचणींमुळे, कारण की एकाच्या कमाईवरती सगळं भागवायचं असतं त्या स्त्रीला, की घरातलं, सासू सासऱ्यांचं, नंदाजावांचं, या पूर्ण परिवाराचं. तसं माझं होतं. माझं मी एकटीच आहे, माझे सासू सासरे आहेत, मला नणंद आहे, घरात इकडे आई आहे, वडील वारून अठरा वर्ष झाले, आईचं पण बघायचं. मग मला नेहमी वाटायचं की माऊलींच्या देणग्या तर द्यायच्या असतात आपल्याला नेहमीच, रामानंदाचार्यजींच्या पावत्या फाडायच्या असतात, प्रत्येक कार्यक्रमाला खारीचा वाटा हा झालाच पाहिजे. तर मग मी चॅनल चालू केलं आणि विचार केला की माऊली यातून जी काही कमाई होईल माझी यूट्यूबची ती सगळी आपल्या संप्रदायाला, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, या एखादा मुलगा शिकायची इच्छा आहे आणि त्याला शिक्षणाला पैसा कमी पडतोय की अशा लोकांना माझ्या मद माझ्या मदतीची गरज पडेल, या मी मदत करेल. खूप मोठ्या ह्याच्याने नाही माऊली, क्षुल्लक याच्याने मी चालू केलं होतं की माझ्याकडनं काहीतरी थोडीशी मदत होईल ह्या हिशोबाने मी हे चॅनल चालू केलं होतं. तीन वर्ष झाले मी चॅनल चालू करून, पण मला जसं पाहिजे तसं काम करता नाही आलं. काही घरातल्या अडचणी, त्यात दोन मुली डिलिव्हरी झाल्या, मुलगी सून, त्याच्यामुळे मला चॅनलकडे लक्ष देता नाही आलं, मला व्हिडिओ बनवता येत नाही आहेत. खूप वेळा माझ्या मुलांनी मला सपोर्ट केला, पण त्यांच्याही कामामुळे त्यांना जमत नव्हतं. मग मी आता ह्या दोन महिन्यापासून शिकली व्हिडिओ बनवायचं, थंबनेल लावायचं, टायटल टाकायचं, डिस्क्रिप्शन टाकायचं, हे सगळं कळलं मला ह्या दोन महिन्यामध्ये, थोडा वेळ भेटला तर. आणि मी चालू केलं आता व्यवस्थित. आणि मला उद्या उठून कोणी चुकीचा प्रश्न करू नये या चुकीचं बोलू नये. हा माझं जिथे चुकतंय, गुरूंबद्दल काही चुकीचा शब्द निघतोय तिथे मला बोला, पण मी हे चॅनल चालू केलं आहे फक्त आणि फक्त चांगल्या कर्माकरता, चांगल्या कामाकरता.
आणि मला खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे की यातून जे काही इन्कम येईल त्याचं माझ्याकडे सगळं डिटेल्स असणार आहे. कधी कोणालाही वाटलं की तुझे यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं आणि तू किती दान केलं, तर माझ्याकडे कधीही कोणीही उठून अर्ध्या रात्री हिशोब मागू शकतं. मी असं चॅनल, कारण की मी माझ्या गुरूंना वचन दिले, गुरूंना मध्यस्थी टाकले की गुरुराया याची जी काही कमाई येईल ती लाख असो या दहा रुपये असो, सगळी चांगल्या कार्याला खर्च करायची. आपल्या संप्रदायात जेवढे कार्यक्रम आहे त्यांना देणग्या, एखाद्या गरीब विद्यार्थ्याच्या शिक्षणाला, एखाद्या गरीब गरजूच्या औषधाला, गरीब निराधार जे असतील, आईबाप असतील या वृद्ध असतील त्यांच्या मदतीकरता हे चॅनल चालू केलं आहे. मला उद्या उठून चुकीचं कोणी काही म्हणू नये. मला काही बोलायच्या अगोदर माझं हे कशाकरता चॅनल चालू केलं आहे, माऊली कृपेने ना खरं सांगते मी खूप सुखी आहे. माझ्या मिस्टरांचा पगार चांगला आहे, माझा मुलगा चांगला कमवतो, पण प्रत्येकाचा परिवार असतो आणि प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. तशी माझी इच्छा होती की माझ्या स्वकमाईतून मी स्वतः काम तर करू शकत नाही, मी एक गृहिणी आहे, शिक्षण कमी आहे, नाही जॉब करू शकली ना तर ठीक आहे, मी ह्या याच्याने पैसा कमवेल आणि ह्या याच्याने माझ्या स्वतःच्या हक्काच्या कमाईने माझं गुरुकार्य करेल. मला एखाद्याला मदत करायची, मी खूप जणांना मदत करते, तसं कधी ना कधी तर तुम्हाला कळेलच. माझी खूप कोणत्याच कोणीच असं माझ्या दारातून रिटर्न नाही गेलेलं, रिकाम्या हाताने नाही गेलं. तर एखाद्या आईला असतं की माझ्या मुलाचं शिक्षण करायचं पण फीस नाही आहे, त्यावेळेला मी स्वखुशीने लगेच देऊ शकेल की ही घे फी भर आणि मुलाचं शिक्षण थांबू नको. एखाद्याला औषधाची गरज आहे तिथं मी लगेच देऊ शकेल की हे घे तुझ्या गोळ्या औषधं मागव, नको काळजी करू. मला हे कार्य करायचं होतं आणि मला नाही माहिती ह्या कार्याकरता बुद्धी मला माऊलीनेच दिली असेल, माझ्या गुरुनीच दिली असेल, ह्याकरता मी हे चॅनल चालू केलं आहे. आता तुम्हाला चॅनल चालू करायच्या पाठीमागचं खरं कारण कळालं आहे. त्याकरता चुकूनही मला कोणी अभद्र शब्द या कोणीही चुकीचं कोणताही मेसेज करू नये, कारण की बघा तुम्ही मला बोलणार, तुमच्या आपल्या गुरूंना दोष लागणार. माझ्याकडनं एकच नेहमी हेच राहणार आहे की माझ्या कुठल्या चुकीमुळे माझ्या गुरूंना चुकूनच दोष लागू नये, या माझ्या गुरूंबद्दल कोणी चुकीचं बोलू नये, मी हीच काळजी घेते. आणि ह्याच काळजीने मी खूप व्हिडिओ तीन वर्षात स्वामींवरती एकही व्हिडिओ नसेल बघितला असेल तुम्ही, फक्त माझ्या घरात एकदा स्वामी आले त्या तस्वीरीचं हे आहे, मोजके दोन या तीन व्हिडिओ असतील, म्हणून मी मुद्दाम टाकत नव्हते. आणि माझा अनुग्रहही नव्हता घेतला, का तर माझा अनुग्रह माझा अनुग्रह घेऊन मी चुकीचं वागेल, अपशब्द तोंडातून काढेल हे पण मला करायचं नव्हतं, म्हणून मी अनुग्रहही आत्तापर्यंत घेतला नव्हता. मी आता दोन हजार चोवीसमध्ये अनुग्रह घेतला, हे घेतले, सा शिक्षक दीक्षा घेतली आणि आत्ता ह्या पंचवीसमध्ये साधक दीक्षा घेतली जानेवारीमध्ये.
म्हणून समजून घ्या की आणि प्रत्येक भगिनी काहीतरी कार्याकरताच हे काहीतरी करत असते. स्वामींचं माझा हेतू एकच आहे की जी काही कमाई होईल त्या कमाईतून मला गुरुदक्षिणा द्यायची, माझ्या गुरूंच्या कार्याला मदत करायची, एखाद्याला गरजूला मदत करायची, हेच माझं हे ध्येय आहे. आणि हे ध्येय माझं माझं माझे सद्गुरू माऊली, माझे जगद्गुरू, माझे रामानंदाचार्यजी महाराज निर्विघ्न पार करो, एवढीच माऊली चरणी प्रार्थना आहे. आणि आज हा व्हिडिओ मुद्दाम बनवला आहे कारण की मी देवासमोर बसले, मी खोटं नाही बोलू शकत आणि मला शक्यतो कधीच खोटं बोलता येत नाही. तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओमध्ये काहीच खोटं दिसणार नाही आहे. आणि आज मी गुरुसमोर बसून पारायण लावलेलं आहे एक दिवसाचं, माझा एक खंड पूर्ण झाला दोन तासामध्ये. आणि मी आज हा व्हिडिओ बनवला आहे की स्वामींना मध्यस्थी ठेवून, स्व सद्गुरूंना मध्यस्थी ठेवून की माऊली गुरु मी हे कार्य चालू केलेलं आहे, या कार्याला मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. आणि मैत्रिणींनो, भावानो, गुरुबंधूंनो, मला खरंच या कार्याला मदत करा. माझा चॅनल अजून मोनोटाईज नाही झालं आहे, तीन वर्ष झाले, माझे सबस्क्रायबर तर खूप झालेत पण माझं वॉचिंग टाईम कंप्लीट होत नाही, त्याकरता मला खरंच मदत करा आणि काही असेल तर मला समजून सांगा. जय सियाराम. कळालं असेल तुम्हाला हे चॅनल चालू करायच्या पाठीमागचं कारण. तर आता चुकूनही कोणी चुकीचा शब्द वापरू नये माझ्या चॅनलवरती, या कोणी मला सांगू नये हे करू नको ते करू नको. हां बाबा, एखादा शब्द जर माझ्या जगद्गुरूंचा चुकला असेल, माझ्या रामानंदाचार्यजींबद्दल बोलताना चुकला असेल तर तो तुमचा हक्क आहे. मला समजवा, मला सांगा की तुझा इथे शब्द चुकला, आम्ही तो सुधरवायचा प्रयत्न करेल. बघा कसं असतं ना, बोलता बोलताना कधी भावूक होतो आणि आपल्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा निघतो, त्याला गुरुदेवही माफ करायला बसलेले आहेत. आणि आपले गुरुदेव तर असे एवढे आहेत ना हो, खूप खूप म्हणजे खूप अनुभव आहे आम्हाला. आज माझा दुसरा व्हिडिओ पण येईल दुपारी संध्याकाळी सहा वाजता, तो माझ्या मिस्टरांच्या प्रचितीचा असणार आहे, तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय सियाराम. माऊली, काही चुकलं असेल तर क्षमा करा परमेश्वरा.